नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया सेवानिवृत्तांना मिळणार कोट्यावधींची थकबाकी. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्हाला एक विनंती, चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला. पालिकेच्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांची सातव्या वेतन आयोगाच्या फरकाची लाखो रुपयांची थकबाकी आहे, मात्र अवघे दोन हजार रुपये देण्यात येत आहेत. त्यामुळे शेकडो निवृत्ती सेवानिवृत्तांनी कायद्याने वागा लोक चळवळीच्या नेतृत्वाखाली उल्हासनगर महानगरपालिकेसमोर आंदोलन केले होते. या आंदोलनाची दखल घेत आयुक्त विकास ढाकणे यांनी आता महिन्याला दोन हजाराऐवजी पन्नास हजार रुपये देण्याचा निर्णय ढाकणे यांनी घेतला आहे. त्यामुळे पंचवीस ते तीस वर्षात मिळणारी थकबाकी आता अवघ्या दहा महिन्यातच मिळणार आहे. दिवाळीपूर्वी पन्नास हजार रुपयांचा पहिला हप्ता देऊन उल्हासनगर महापालिका सुरुवात करणार आहे. तसे लेखी पत्र महापालिका प्रशासनाने कायद्याने वागा लोक चळवळीचे प्रणेते राज असरोंडकर यांना दिले आहे. जवळपास दोन हजार सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना होणार आहे. यापुढे सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांना निवृत्तीच्या दिवशीच सर्व लाभ देण्याचे नियोजन महापालिका प्रशासनाने केले आहे. दोन हजार सोळा पूर्वी सेवानिवृत्त झालेले एक हजार बत्तीस कर्मचारी आणि दोन हजार सोळा नंतर निवृत्त झालेले चारशे तेहतीस कर्मचारी मागील अनेक वर्षे सातव्या वेतन आयोगाच्या फरकाच्या प्रतीक्षेत होते. कायद्याने वागा लोक चळवळीचे राज असरोंडकर आणि प्रल्हाद जनशक्तीचे ठाणे जिल्हाध्यक्ष ॲड स्वप्नील पाटील यांच्या नेतृत्वाखाली दोन दिवसीय धरणेही केले गेले. तेवीस सप्टेंबरपासून कर्मचारी बेमुदत उपोषण सुरू करणार होते, परंतु आता आयुक्त विकास ढाकणे यांच्या हस्तक्षेपानंतर आंदोलन स्थगित करण्यात आले आहे. पाच महिन्याचा कालावधी एकरकमी रक्कम देणे शक्य नाही, त्यामुळे थोडी थोडी रक्कम देऊ असे आयुक्त विकास ढाकणे यांनी मुख्य लेखाधिकारी किरण भिलारे यांचे म्हणणे होते. मात्र आंदोलनानंतर विकास ढाकणे यांनी आर्थिक वर्षाअखेरपर्यंत सर्व देणी चुकवू असे आश्वासन दिले. महापालिकेची एकंदरीत स्थिती बघता ढाकणे यांनी अधिकचा पाच महिन्याचा कालावधी मागितला. त्याला आंदोलना आंदोलकांनीही होकार दिला. यावेळी मुख्य लेखाधिकारी किरण भिलारे उपस्थित होते. या चर्चेत राज असरोंडकर यांच्यासोबत ॲड स्वप्नील पाटील, शैलेश तिवारी आणि सेवानिवृत्तांपैकी तानाजी पंगतराव, बाळासाहेब नेटके, नंदलाल समतानी, मनोहर पानसरे, भगवान कुमावत, रतन केदार नितनवरे आदी कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला होता. धन्यवाद.